सर्वप्रथम सर्व भावी भक्तांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत उपवासाचे तीन पदार्थ, म्हणजेच फराळाचे आपले हे तीन पदार्थ एकाच व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी कमी तेलाचा वापर करून आपण हे सर्व पदार्थ बनवणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपण करूयात साबुदाण्याची खिचडी. त्यासाठी मी एक बटाटा साल काढून घेतला आहे आणि आता तो बारीक चिरून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला टोमॅटो देखील बारीक कापून घ्यायचा आहे. टोमॅटो कापून झाल्यानंतर आपल्याला हिरवी मिरची देखील बारीक चिरून घ्यायची आहे. हिरवी मिरची जाड असल्यामुळे मी मधातून कापून त्याचे बारीक काप केलेले आहे. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये थोडं तेल घालायचं. तेल तापलं की लगेच त्यामध्ये एक चम्मच जिरं घालायचं. जिरं तडतडलं की लगेच त्यामध्ये कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप देखील करू शकता. कढीपत्ता घातल्यानंतर लगेच आपल्याला बटाटा घालायचा आहे, हिरवी मिरची घालायची आणि टोमॅटो घालायचा. हे सर्व साहित्य घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करायचं आणि एक वाफ काढायची, ज्यामुळे हे सर्व साहित्य मऊ शिजतं. आता हे सर्व साहित्य शिजल्यानंतर आपल्याला लगेच साबुदाणा घालायचा आणि शेंगदाण्याचा कूट घालायचा. लागोपाठ शेंगदाण्याचा कूट घातला की लगेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि एक वाफ काढायची. आपली वाफ काढून झाली की वरून थोडे तळलेले शेंगदाणे घालायचे आणि मोकळी मोकळी मऊसूद अशी साबुदाण्याची खिचडी तयार आहे. गरमागरम दह्याच्या चटणीबरोबर सर्व करायची. आता करूयात अजिबात तेलकट नसलेला कुरकुरीत साबुदाणा वडा. त्यासाठी मी इथे दोन वाटी भिजलेला साबुदाणा घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली, दोन उकडलेले बटाटे, अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट, एक चम्मच जिरं, एक चम्मच सेंधा मीठ, थोडासा बारीक चिरलेला कढीपत्ता आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची. आता साबुदाणा एका बाउलमध्ये काढून घेतला, त्यामध्ये बटाटा किसून घातला आणि हे सर्व साहित्य शेंगदाण्याचं कूट, जिरं, मीठ, कढीपत्ता आणि हिरवी मिरची हे सर्व साहित्य घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता या मिक्स केलेल्या मिश्रणाचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. त्यासाठी पहिले मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवत आहे. आपले वडे तयार होईपर्यंत तेल गरम होईल. आता गोळे करून घेतलेत, हाताला थोडं तेल लावून आपल्याला वडे करून घ्यायचे आहेत. बघा, अगदी सोपी पद्धत आहे, फक्त साहित्य जसं सांगितलं आहे त्या प्रकारेच घ्यायचं आहे. आता वडे तयार करून झाले आहेत. आता तेल देखील गरम झालेलं आहे. आता कुरकुरीत असे वडे आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. वडे तळताना एक काळजी मात्र नक्की घ्यायची, साबुदाणा कधी कधी तेलामध्ये फुटतो, त्यामुळे काळजीपूर्वक आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. गरमागरम असे हे आपले वडे तयार झालेले आहेत. दह्याच्या चटणीबरोबर गरमागरम सर्व करा. आता बघूयात हेल्दी आणि टेस्टी मखाना खीर. आता त्यासाठी मी एक बाउल इथे मखाने घेतलेले आहेत. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये थोडं तूप घालायचं आणि घेतलेले मखाने घालून आपल्याला ते थोडे भाजून घ्यायचे आहेत.
मखाणे घातले की मंद आचेवरती आपल्याला सारखं ढवळत ढवळत हे मक मखाणे आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत म्हणजे असे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मखाणे भाजून झाले की एका बा प्लेटमध्ये बाजूला काढून थंड करून घ्यायचे. मखाणे गार झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची पावडर करून घ्यायची. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये अजून थोडं तूप घालायचं आणि हे मखाण्याची बनवलेले पावडर आपल्याला त्यामध्ये थोडीशी भाजून घ्यायची. अगदी दोन मिनटं परतून घ्यायची आणि यामध्ये दूध घालायचं. रूम टेम्परेचरचं दूध आपल्याला वापरायचं आहे, थंड नको. आता दूध घातल्यानंतर लगेच खीर घट्ट व्हायला सुरुवात होते. खीर थोडीशी दाटसर झाली की त्यामध्ये साखर घालायची, इलायची पावडर घालायची आणि मिक्स करायचं. या दहा मिनटातच चवीला अगदी मस्त लागणारी अशी आपली ही मखाण्याची खीर तयार होते. खीर तयार झाली की एका बाउलमध्ये काढून घ्यायची आणि आवडत असल्यास अजून वरून थोडं चमचाभर तूप घालायचं, बारीक केलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आणि मस्त जबरदस्त अशी मखाण्याची खीर आपली खाण्यासाठी तयार होते. रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका.